सन्माननीय निलेशजी ज्ञानदेव लंके यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर माजी आमदार ज्येष्ठ नेते दादाभाऊजी कळमकर साहेब,
हे पहा,
सर्वांनी जागेवरतीच उभा राहा, अभिवादन करा. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा अरे
दिलदार पाहिजे, अंजनी सुता परी छाती भरदार
या ठिकाणी आदरणीय पवार साहेब लवकरच येणार आहे.
शिवछत्रपती शिवरायावाणी कार्य दमदार पाहिजे.
आपल्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी टँकर येऊ द्या, शिवसेना, काँग्रेस.
ह्या बहुजनांच्या साठी निलेश लंके साहेबावाणी भावी पिढीला
लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेबांचा, लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेबांचा, भावी खासदार निलेशजी लंके साहेबांचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, भावी खासदार निलेशजी लंके साहेबांचा, लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेबांचा, विजय असो. लोकनेते निलेशजी लंके साहेबांचा.
भावी खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेबांचं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी महाराष्ट्राचे जाणकार राजा जनता संघटनाचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. तसेच महाराष्ट्राचे युवा सम्राट आदित्यजी ठाकरे साहेब यांचंही आगमन या ठिकाणी होत आहे.
हे बघा, कॅमेरावाल्यांना जागा देऊ द्या, कॅमेरावाल्यांना जागा द्या, बाकीचे खाली बसा. सर्वांनी जागेवरती उभे राहून टाळ्या वाजवा.
पत्रकार
लोकनेते निलेश लंके साहेबांचा, भावी खासदार निलेश लंके साहेबांचा, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा. हे बघा, कॅमेरावाल्यांना जागा द्या, कॅमेरावाल्यांनी लाईव्ह केलेलं आहे, त्यांना दिसत नाही. सगळ्यांनी जागेवर खाली बसून घ्या.
हॅलो हॅलो
मी एक घोषणा देत आहे, आपण सर्वांनी त्याच्या पाठीमागे आवाज द्यायचा आहे.
हॅलो.
अरे हमारा नेता कैसा हो, निलेश लंके जायचं. अरे हमारा नेता कैसा हो, आता शरद पवार साहेब, अरे हमारा नेता कैसा हो,
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
आणि
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नेते माननीय आदित्यजी उद्धव साहेब ठाकरे, जोरदार टाळ्यांच्या गजरात.
प्रमुख आदित्य
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात पवार साहेबांचं आपण स्वागत करूया. भारत देशाचे नेते, सन्माननीय या देशाचे माजी कृषी मंत्री, सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब आजच्या सभास्थळी दाखल झालेले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत. शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या भारत देशाचे नेते आपल्या समोर आपल्याला त्यांनी अभिवादन केलेलं आहे. मी विनंती करतो, कृपया आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या. महाराष्ट्राचं स्टेजवरची गर्दी कमी करा आणि आपण सगळ्यांनी कृपया खाली बसून घ्या.
स्टेजवर झालेली जी गर्दी आहे, आपल्याला विनंती आहे की आपण गर्दी कमी करायची.
सगळ्यांनी स्टेजवरच्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी समोर बसण्याची कृपा करावी, तोपर्यंत सभा सुरू होणार नाही.
हॅलो.